army जवानाचा गौळ ग्रामपंचायतमध्ये ठिय्या, मालकीच्या जागेवर शेजाऱ्याने कब्जा केल्याचे प्रकरण. घरदार परिवार सोडून बांगलादेशच्या बॉर्डरवर कर्तव्य बजावणाऱ्या इंडियन आर्मीच्या एका जवानावर स्वतःच्या मालकीची जागा शाबूत ठेवण्यासाठी ग्रामपंचायतच्या कार्यालयात ठाण मांडून बसण्याची वेळ आली होती. गौळ खुर्द येथील रणजित नंदू चव्हाण, वय चौतीस वर्ष, हा गेले सोळा वर्षांपासून भारतीय सेनेमध्ये कर्तव्य बजावत आहे. त्यांचे आई भाऊ मिळून स्वतःच्या मालकीची गावात सीट सर्वे नंबर तीन, मालमत्ता क्रमांक तीनशे त्रेपन्न, क्षेत्रफळ अडतीस पॉईंट वीस चौरस मीटर इतकी जागा आहे. या जागेवर आर्मी जवान रणजित यांचे अनुपस्थित शेजाऱ्याने कब्जा करून त्यावर पक्के बांधकाम केले आहे. सदर इसम बेकायदेशीर बांधकाम करीत असल्याबाबत ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव यांना फोनवरून माहिती दिली. तसेच सदर जागेचे अधिकृत कागदपत्र व्हॉट्सॲपद्वारे पाठवून बांधकाम थांबवण्याची विनंती केली. परंतु त्याची कोणतीच दखल न घेता तुम्ही प्रत्यक्ष इथे हजर राहा व आम्हाला फेस टू फेस बोला असे ग्रामपंचायत सचिव संजय हिंगाडे यांनी पवित्रा घेतल्यामुळे मी इथे प्रत्यक्ष कागदपत्र घेऊन हजर झालेलो आहे. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे बांगलादेशच्या बॉर्डरवरून आलेला आर्मी जवान यांनी सतरा जुलै सकाळी अकरा वाजल्यापासून ग्रामपंचायतमध्ये विना अन्नपाणी घेता एकाच खुर्चीवर सुमारे पंचवीस ते तीस तास बसून होते. यामुळे त्याची तब्येतसुद्धा बिघडली होती. अखेर पोलीस प्रशासन व सहाय्यक गट विकास अधिकारी यांचे मध्यस्थीने आर्मी जवान रणजित यास उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणले व उपचार केला. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकरणासंबंधी दुर्लक्षित भूमिका घेणारे सचिव हिंगाडे यांना पुसद गट विकास अधिकारी अमोल कुमार आंदेलवाड यांनी कॉलद्वारे तात्काळ उपोषणस्थळी जाऊन प्रकरण निकाली काढण्याबाबत आदेश दिले होते. परंतु या आदेशाला सुद्धा केराची टोपली देत सचिव हिंगाडे यांनी पूर्णपणे याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे गटविकास अधिकारी अमोल कुमार आंदेलवाड यांनी सचिव हिंगाडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पुसद तालुक्यातील बहुतांशी सचिव जे शासनाचे नोकर आणि जनतेचे सेवक आहे, त्यांचे अंगी मी पणत्व जडले असल्यामुळे सामान्य जनतेला कचरा समान वागणूक देत असतात. आणि इथे तर विषय आहे आर्मी जवानाचा. आता बघू गटविकास अधिकारामार्फत काढण्यात आलेल्या कारणे दाखवा नोटीसला काय उत्तर देण्यात येते. खरंच यामध्ये सचिव यांच्यावर कारवाई करण्यात येईल का? जनता आणि प्रेक्षक म्हणून तुम्ही सुद्धा आपले मत नोंदवा.
मी का कुठं आज बाहेर नाही बसलेला, तो कोणाच्या घरी जाऊन नाही बसलेलो. मला ऑफिसला सरपंचाला आमंत्रित केलं की तू ये, सरपंचाला तुझं मॅटर आपण निपटू. आज मी सकाळी अकरा वाजेपासून आता साडेसात वाजत आले, मी इथं बसलेला. माझं कोणीच निपटायला तयार नाही, ना कोणता सदस्य यायला तयार नाही, ना कोणता सरपंच यायला तयार नाही, उपसरपंच यायला तयार नाही, ना ग्रामसेवक यायला तयार आहे, ना कोणीच इथं सदस्य यायला तयार नाही.
आमचे पदाधिकारी येईना तर मग
मग माझा प्रॉब्लेम निपटवणार कोण? मला याची सवाल तुम्ही द्या, तुम्ही जा.
ते यायला नाही ना, आमची काही गलती नाही ना त्याच्यामध्ये.
मग माझी तुमचीच गलती नाही तर मी तुम्हाला दोष देईनच आलो ना. मी कोणाच्या तुमच्या घरी येऊन बसलो का?
पण आमचा तर वेळ झाला ना.
मी ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये बसलो. मग इथं नाही बसू तर सांगा तुम्ही, मी बसू कुठं?
बरोबर आहे तुमचं.
मग
तुम्ही काय करा, बाहेर बसा, मी पुढची त्या ऑफिसमध्ये
नाही नाही नाही, मी बाहेर कशाला बसू?
बाहेर कसं बसू आम्ही?
त्या दिवशी तर बाहेर बसलो, मी बाहेर बसलो त्या दिवशी मला काही काय
बाहेर कसं काय बसवणार? हं?
कसा मला
बाहेर कसं काय
हो मॅडम ऐका इकडं,
मला ना.
बसवणार?
ऐका, तुम्ही कोण बोलू नका, इकडं ऐका. त्या दिवशी मी यांना विनंती अर्ज दिला, त्या दिवशी यांना मी नोटीस दिली, बोलवलं मी माझ्या जागेसाठी की यांना आमंत्रित केलं मी की तुम्ही या बा. यांना तोंडी नाही सांगितलं, मी लिखित मध्ये देऊन बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर मी हा कोणी आलेले नाही. त्या दिवशी नंतर मी काल बाहेर बसलो ऑफिसच्या, तरी कोणी आले का? कोणते सदस्य आलेले नाही, ना तुमचं ग्रामसेवक आला ना सरपंच आला, कोणी नाही आलेलं होतं. मग आज मी त्यांना, आज तिसरा दिवस आहे माझा, म्हणजे तीन दिवसापर्यंत जर तुम्ही माझे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही तर मग सवाल कसं करणार? माझा एक सैनिकाचा जर वीस दिवसापासून आज प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, दीड महिना झाला मी फाईल दिलेली आहे तुम्हाला, त्या दीड महिन्यापासून फाईलचं माझं काय उत्तर मला मिळालं नाही. आणि तुम्ही आता म्हणता मला की आमची वेळ वाढली, जा मग बाहेर बसा. बाहेर कोणत्या शब्दावर बसू सांगा तुम्ही मला. मी जर माझ्या यानं तुमच्या निर्णयाला चालून मी आज मला ड्युटीवर तीन हजार किलोमीटरहून इथं तुम्ही बोलवलेलं आहे बोलण्यासाठी, आणि बोलायला मला कोणी तयार नाही, मी बोलणार कोणाला? तुम्ही माझे सवाल तयार कर, तुम्ही माझे सवाल हे करणार आहे सांगा. तुम्ही घेत असाल तर मी जातो बाहेर, द्या माझ्या जीवाची जबाबदारी तुम्ही देत आहे का? तुम्हाला द्यायची असेल तर मी जातो उठून बाहेर बसतो. ज्याला घ्यायची आहे माझी जबाबदारी ते इथं सांगा, मी जातो बाहेर, नाही तर मला इथं माझं शांत दिमागाने मला बसू द्या. मी का गलत काम नाही करत, मी सत्य करत आहे. आणि माझ्या सत्य एक सैनिकाला जर सत्य मिळत नसेल तर आता साधारण नागरिकाला काय सत्य भेटत असेल या ग्रामपंचायत ग्रामपंचायत पासून? ग्रामसेवक या गावाचा गुलाम असते का तो मालक आहे या गावाचं? गावाचा मालक सरपंच आहे. सरपंचाचा तो ग्रामसेवक ऐकत नाही तर बाकी साधारण नागरिकाचं काय ऐकणार तो? त्याचा एक सैनिकावर आज हे आज परिस्थिती आहे. मी बॉर्डरवरून इथं आलेला आहो. त्याला ज्यावेळेस मी त्याला कॉलवर बोलत होतो की सर मला दोन मिनिटं तुम्ही बोला, मी युद्ध चालू होतं, युद्ध मी स्वतः होतो, युद्धाचं साईड करून येऊन बाहेर त्याला दोन मिनिटं कॉल देतो, त्या पेपर वाचत होता, पण दोन मिनिटं मला वेळ नाही दिला, माझ्याकडे वेळ नाही म्हणे, वेळ असेल तुला बोलायला तर पाचच्या नंतर लाव. म्हणजे आम्हाला तिकडे काय मी बसायला होतो का तिकडे? अरे आम्ही बी कोणत्या ड्युटीवर असेल ना, वेळ काढून त्याला वेळ नाहीये बोलायला, तर मग आम्ही बोलायला कोणाला? सरपंच म्हणते की सरपंच म्हणते की मी त्याला ग्रामसेवकाला सांगितलं, त्या सध्या सगळ्याला बोलवलं, आज सगळ्याला बोलवल्यानंतर ते व्यक्ती का नाही आले इथं? ना सरपंच सरपंच फक्त एक सकाळपासून बसून आहे आणि ती तुमचे स्टाफ बसून आहे कर्मचारी, बाकी इथे एक सदस्य नाही, उपसरपंच नाही, तुमचं एक ग्रामसेवक नाही, हे काहून येत नाही आहे? आज आठ साडेआठ घंटे झाले मी इथं बसून आहो. मग आठ घंट्यापासून माझी कोणी दखल का नाही घेतली? आता मला कमी जास्त कोणी जर झालं तर याचा जबाबदार कोण राहील? सकाळपासून तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील माझ्याकडे बसून आहे, ते का त्यांना का वेळ नाहीये? त्यांना का लेकर बाळा नाहीये? ते कशासाठी इथं बसून आहे ग्रामपंचायत मध्ये?
हे सरपंच सकाळपासून ते बी बाई आता ते गेलं त्याचे हे बसून आहे. हा? मग माझ्या माझ्या वार्डाच्या सदस्याला काय गरज नाही, बाकी सदस्याला गरज नाहीये, सरपंचाला गरज, आपल्या उपसरपंचाला गरज नाहीये की त्या ग्रामसेवकाला हे नाहीये. मग मी माझा प्रश्न मांडणार कुठं? पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन मला म्हणते की तुमचा प्रॉब्लेम ग्रामपंचायत मिटवणार, आमच्याकडे बार बार नाही काही. मग मी जाणार कुठं? ग्रामपंचायत पोलीसचं मी तुम्हाला मी पत्र दाखवतो की मी त्याच्याकडे किती वेळ गेला, त्याला काय वसूल दिली, त्याचं काय कसं घेतलेलं आहे. ठीक आहे, माझ्या मनाला थोडं करत आहे. नाही दाखवतो तुम्हाला, सगळं दाखवतो मी.
पाहिलं मी, पाहिलं पाहिलं पाहिलं.
शूटिंग चालू आहे.
शूटिंग चालू.
हा दाखव.